डॉ. सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्यातून म्हैसाळ प्रकल्प कार्यान्वित. म्हैसाळ योजना अखेर सुरू. मिरज पूर्व भागाला मिळाला जीवनदायी दिलासा. मिरज पूर्व भागासाठी जीवनदायिनी ठरणाऱ्या म्हैसाळ योजनेचे पाणी अखेर आज दिनांक 6 डिसेंबर रोजी चालू करण्यात आलं आहे. यामुळे पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे. माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आली. पूर्व भागातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर खाडे यांना निवेदनाद्वारे या समस्येची माहिती दिली. योग्य वेळी पाणी आले तर शेती वाचेल या उद्देशाने त्यांनी तातडीने पाणी सोडण्याचं नियोजन केलं. पाण्याच्या प्रवाहाचा शुभारंभ माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भाजप मिरज पूर्व भागातील आरग, बेडग, लिंगनूर, खटावसह सर्व गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. म्हैसाळ योजनेचे पाणी सुरू झाल्याने आता परिसरातील शेती आणि नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे.